रोहित पवारांचं अजित पवारांना सडेतोड उत्तर. बच्चा है पर मन का सच्चा है. रोहित पवारांचं काका अजित पवारांना जोरदार प्रत्युत्तर. आताची सर्वात मोठी बातमी, रोहित पवार बच्चा आहे अशी मिश्किल टिप्पणी केली होती. रोहित पवार बच्चा आहे, बच्च्याबद्दल जास्त बोलायचं नसतं, त्याच्या प्रश्नाला मी उत्तर द्यावी एवढा काय तो मोठा झालेला नाही, माझे कार्यकर्ते प्रवक्ते उत्तर देतील अशी खोचक प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली होती. त्यांच्या टीकेला रोहित पवारांनी ट्विटरवर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी ट्विटरवर एक गाणं शेअर करत अजित पवारांना प्रत्युत्तर दिलं आहे. अजित पवारांना प्रत्युत्तर दिलं आहे. बच्चा है पर मन का सच्चा है, दिल है साफ नफरत से है दूर, अशा शब्दात रोहित पवारांनी आपल्या काका अजित पवारांना प्रत्युत्तर दिलं. रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीवर ईडीने काल छापेमारी केली. ईडीने छापेमारी केली तेव्हा अजित पवार परदेशात होते. त्यानंतर ते आज मुंबईत दाखल झाले. त्यांनी आज सकाळी पत्रकार परिषदेत भूमिका मांडली. यावेळी त्यांनी या ईडी चौकशीवरून अजित पवार गटाकडे बोट दाखवलं. गेल्या 7 दिवसात दिल्लीत कोण गेलं होतं, भाजपला कोण गेलं होतं आणि अजितदादा मित्रमंडळाचा कोण कोण दिल्लीत गेलं होतं, त्यावरून या छापेमारीच्या मागच्या काही गोष्टी समजून येतील असं रोहित पवार म्हणाले. त्यांच्या वक्तव्याबाबत अजित पवारांना प्रश्न विचारला असता त्यांनी रोहित पवार बच्चा आहे असा उल्लेख केला होता. यावर रोहित पवार यांनी त्यांना बच्चा आहे पण दिल का सच्चा आहे असं करत प्रत्युत्तर दिलं आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. येणाऱ्या काही दिवसांमध्ये संपूर्ण अजित पवार गट अपात्र होणार का याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. तुमचा सपोर्ट अजित पवार की शरद पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.